आपण महाविकास आघाडी सरकारमध्ये सार्वजनिक आरोग्यमंत्री म्हणून काम करत असताना आपण सगळ्यांना आपला कार्यकाळ ठाऊक आहे, पण गेल्या काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं तर ठाण्यातल्या कळवा रुग्णालयात एकूण 28 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर नांदेडच्या शासकीय रुग्णालयात जवळपास 31 रुग्णांचा मृत्यू झाला, त्यामध्ये 12 नवजात बालकं होती. त्यानंतर इंदिरा गांधी शासकीय महाविद्यालयात 25 रुग्णांचा मृत्यू झाला. राज्यात ही जी काही हेळसांड होती, अक्षम्य हेळसांड होती, याला जबाबदार कोण?
नाही, ऑफकोर्स मला असं म्हणायचं की सध्या ज्यावेळी एखाद्या विभागाला 100% दुर्लक्ष केलं जातं तर त्याला तो विभागच जबाबदार आहे, सरकारच जबाबदार आहे. आणि म्हणून सध्याची मी तुम्हाला सांगितलं की रिक्त जागांचं प्रमाण खूप मोठं आहे, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. त्यामुळे जर आपण 4 M's म्हणतो, त्याच्यातलं पहिलं येतं मेन, मग मनी, मग मटेरियल, मग मेथड्स, ज्या काय असतील आपण इंडस्ट्रीजमध्ये म्हणतो. आज मला एक सांगा की जर रिक्त जागांचं प्रमाण एवढं मोठं असेल तर काय सेवा देऊ आपण, आरोग्य सेवा, तो एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरं मला हे सांगायचं की आज आपण जर बघितलं तर औषधी उपलब्ध नाहीत, इक्विपमेंट्स उपलब्ध. आम्ही ज्या ज्या काही गोष्टी केल्या होत्या, आम्ही खूप हौशीने सगळ्या गोष्टी केल्या होत्या की आम्ही तालुका स्तरावर CT scan कसं घेऊन जाता येईल, MRI कशी घेऊन जाता येईल, 100 बेडेड हॉस्पिटलला MRIची मशीन असलीच पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या ठरवलेल्या होत्या. किंवा आता अलीकडे खूप मोठे नेफ्रॉलॉजीचे पेशंट्स वाढलेले आहेत, म्हणजे किडनीच्या आजारांचे, त्यामुळे किडनीच्या डायलिसिसच्या बाबतीत आज फार मोठा प्रश्न आहे, तर ते व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींना आज पूर्ण हरताळ फासलेला आहे सध्याच्या आरोग्य विभागाने. म्हणजे रेडीली तयार केलेली प्लेट, ज्याला आपण फक्त म्हणतो की जेवण करा आता, तर त्या दृष्टिकोनातून सगळं तयार केलेलं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना नावाची योजना आहे, त्याच्या 250 कोटी रुपयाची आमची जी बचत झाली होती, तर त्या बचतीच्या बाबतीत GR काढला होता की काय करायचं. महाराष्ट्रामध्ये कॅन्सर इतके वाढले तर कॅन्सर सेंटर्स निर्माण करण्याच्या GRमध्ये उल्लेख आहे सगळा की कुठले आहेत काय आहेत. कॅथ लॅब्स, हार्टचे पेशंट्स वाढलेत, कॅथ लॅब्स कुठे कुठे करायच्या, 19 जागा ठरलेल्या आहेत, त्या जागा त्या ठिकाणी पैसे रेडी आहेत, पण अद्याप सुद्धा काहीही झालेलं नाही.